Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सिनेस्टाईल पाठलाग करून घातला दरोडा, सात लाख रुपये लुटले. पहाटेच्या चार वाजताची घटना.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
बेडग मंगसुळी रस्त्यावर पाटील वस्ती नजीक चारचाकी वाहनाचा पाठलाग करून सिनेस्टाईलनं त्याच्याकडील रोख रक्कम सात लाख रुपये लुटल्याची घटना समोर आली. या चारचाकी वाहनाचा पाठलाग करणारे चोर हे दोन चारचाकी वाहनातून पसार झाले. लक्ष्मण कदम वय एकोणतीस व विकास शंकरराव सोनटक्के वय पस्तीस, राहणार दोघे मुळशी पुणे असं लूट झालेल्या व्यापाऱ्यांचे नाव आहे. किराणा मालाच्या खरेदीसाठी हे दोघे सात लाख रुपये रोख रक्कम घेऊन पुणेहून विजापूरला पिकअप वाहनातून जात असताना बेडग मंगसुळी रस्त्यावर दोन चारचाकी गाड्यांनी पाठलाग करून चारचाकी वाहन आडवं मारून कोयत्याने पिकअपच्या काचावर मारलं. यावेळी भयभीत झालेल्या या व्यापाऱ्यांनी पिकअप रस्त्याच्या बाजूला लावून गाडी सोडून पळाले. लुटारूंनी गाडीतून उतरून पिकअप गाडीतील सात लाख रुपये रक्कम घेऊन पसार झाले. हा लुटीचा प्रकार पहाटेच्या चार वाजता घडला असून या घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सेठ हे फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले होते. अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करतात.
माझं नाव विकास शंकरराव सोनटक्के. मी पुण्यावरून आलतो. माझ्या मागं त्या ह्याच्यापासून आपलं कुठलं पाहिजे त्या ब्रिजपासून माझ्या मागं गाड्या आल्या दोन. असं माझ्या वाटलं नाही की हे करतील म्हणून. इथं आले आणि परत गाडी लावली त्यांना आडवी, बोलेरो गाडी लावली. मी त्यांना साईड उतरले, कोयता मारा सगळे पाच सहा जण होते, त्यांच्या सगळ्याच्या हातात कोयते होते मोठमोठा इथलाले. काचावर मारला माझ्या आणि गाडी परत त्यांना आडवी लावली. मी काढायला गेलो, गाडी गाडी खाली गेली. विजापूरला मला नाही चाललं होतं, किराणा दुकान आहे माझं. गाडी सात लाख रुपये कॅश घेतले, त्याने कोयते मारले आणि आम्ही पळून गेलो जीव वाचवण्यासाठी. तो कॅश घेऊन फरार झाले.
गाडीने आम्हाला अडवलं होतं. त्या गाडीचा नंबर एम एच दहा डी टी पंचेचाळीस सतरा हा होता. हां, आणि स्विफ्ट एक होती, पण स्विफ्टचा नंबर काही दिसलेला नाही आहे. असे मिळून पाच सात लोक होते, त्यांच्या हातात कोयते, तलवारी वगैरे होते.
सांगलीवरून स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.